ही बातमी ऐकताना डोळ्यातलं पाणी थांबत नाहीये, कारणही तसंच आहे. हृदयाला स्पर्श करणारी ही घटना आहे. ही घटना आहे बीड जिल्ह्यातल्या वांगीतली. लेकाला सायकल आणायला जाणाऱ्या बापाचा अपघाती मृत्यू झाला. मृत्यूनंतर कुटुंबाने अवयवदानापासून 7 जणांना जीवनदान दिलं आहे. दुःखाच्या काळोखात लावला माणुसकीचा दिवा. 8 वर्षाचा छोटासा सार्थक गेल्या 6 महिन्यापासून एकच हट्ट करत होता, बाबा सायकल मला पाहिजे. पण लेकाचा हट्ट गोकुळदास पुरवणार तरी कसा? कारण घरी फारशी शेती नाही, त्यातून मिळणारे उत्पन्न तुटपुंजे. पण बापाचं हृदय ते हृदयच असतं. गोकुळदास बाबुराव कोटुळे, राहणार वांगी, तालुका जिल्हा बीड यांनी लेकासाठी सायकल घ्यायचे ठरवले. मुलाच्या हसऱ्या चेहऱ्यासाठी त्यांनी बीडवरून सायकल विकत घेतली आणि ती सायकल दुचाकीवर बांधून घरी निघाले. पण नियतीने वेगळाच खेळ दाखवला. घरी गाठायला फक्त 4 किलोमीटर शिल्लक असताना एका भरधाव बुलेटने त्यांना जोरदार धडक दिली. ती सायकल आणि गोकुळदास या दोघांचे आयुष्य एका क्षणात उलटून गेले.